तर मी माझे सगळे ब्लाऊज इथे काढून ठेवलेले आहेत आणि आज मी तुम्हाला माझं ब्लाऊज कलेक्शन शेअर करणार आहे. सो व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर काही काठपदर साड्या इकडच्या साईडला ठेवलेल्या आहेत मुलांच्या बेडरूममध्ये, तर मी आता त्याचेही बा ब्लाऊज काढून घेते आणि रेडीमेड आहेत, काही मी स्वतः शिवलेले आहेत. तर आज तुम्हाला माझं ब्लाऊज कलेक्शन दाखवते. तर चला उशीर न करता
सुरुवात करूया. तर इथे मी माझे रेडीमेड ब्लाऊज आणि स्वतः मी शिवलेले डिझाईन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी सगळं काढून घेतलेलं आहे आणि खूप छान छान कलर आहे, डिझाईन्स आहेत, तर कदाचित तुम्हाला हेल्प होईल.
हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज कुठलाही व्लॉग नाहीये, तर थंबनेलवरनं व्हिडिओ लक्षात आलाच असेल की व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे. तर आता बघा, बऱ्याच मैत्रिणींना, बऱ्याच लेडीजला असा प्रश्न पडलेला असतो की रेडीमेड ब्लाऊज घ्यावं की नाही, किंवा रेडीमेड ब्लाऊज घेतला तर तो व्यवस्थित बसेल का, त्याची साईज कोणती आहे, साईज किती आहे, पुन्हा त्याचं कापड कसं आहे, किंवा तो व्यवस्थित आपल्याला दिसेल का, तो साडीवर मॅच होईल का, असे अनेक प्रश्न आपल्या डोळ्यासमोर असतात. तर आज ह्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल आणि तसंच सोल्युशनही भेटेल. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर आता बघा, मी तुम्हाला पहिले रेडीमेड ब्लाऊज दाखवते आणि त्यानंतर मी स्वतः शिवलेले ब्लाऊज तुम्हाला दाखवते. तर आता बघा, हा जो ब्लाऊज आहे हा मी रेडीमेड घेतलेला आहे, हा मी रेडीमेड ब्लाऊज घेतलेला आहे. तर याला आतून स्लीव्ह सुद्धा येतात. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही स्लीव्ह सुद्धा त्याला लावून घेऊ शकता किंवा तुम्ही स्लीवलेस सुद्धा घालू शकता. तर आता बघा, याचं कापड खूप छान आहे, म्हणजे आतलं जे अस्तर आहे, फॅब्रिक आहे, ते सुद्धा चांगल्या क्वालिटीचं लावलेलं आहे. आणि हा ब्लाऊज मला फक्त टू हंड्रेड रुपीजला मिळालेला आहे, फक्त टू हंड्रेड रुपीजला. आता बघा, त्याचा डीप गळा आहे, शिवाय नॉट सुद्धा आहे, त्याला पाठीमागे नॉट आहे बांधायला, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि बॅक साईडनी हुक आहेत, पुढे विशेष म्हणजे पॅड लावलेले आहेत, पॅडेड ब्लाऊज आहे आणि फ्री साईज आहे. तरी मी याला फिटिंग केलेलं आहे, माझ्या मेजरमेंटनुसार मी याला फिटिंग केलेलं आहे. तर तुम्हाला साईजवर तुम्हाला अगदी ट्वेंटी एट पासून ट्वेंटी एट पासून तर अगदी forty, forty two, forty five पर्यंत साईज मिळून जाईल. अगदी फ्री साईजचे ब्लाऊज असतात, कापड पण छान असतं आणि प्लस खूप सुंदर आहे बघा, खूप अट्रॅक्टिव्ह ब्लाऊज वाटतो हा, म्हणजे घातल्यानंतर लुक खूप छान दिसतो. आणि तुम्ही साईडला फोटो बघू शकताय बघा, मी म्हणजे हे काठानुसार साडीवर वेअर केलेला ब्लाऊज आहे आणि हा विशेष म्हणजे माझ्या चार ते पाच साड्यांवर मॅच होतोय. तर खूप सुंदर ब्लाऊज मिळालेला आहे. आणि तसेच बघा म्हणजे टू हंड्रेड रुपीजलाच मी हे ब्लाऊज घेतलेले आहे. तसाच हा पण आहे ग्रे कलरचा बघा, अगदी छान आहे. याला तुम्ही स्लीव्ह सुद्धा लावू शकता. आता हा सुद्धा व्हाईट कलरचा आहे बघा, याच्यामध्ये रेड आणि ग्रीन दोन्ही तिन्ही कलर आहे, व्हाईट पण, म्हणजे जवळपास हा तिन्ही साड्यांवर मॅच होतोय हा ब्लाऊज. तर असे मी चार ते पाच ब्लाऊज घेतलेले आहेत आणि खूप छान मिळालेले आहेत मला. फक्त टू हंड्रेड रुपीजला एक ब्लाऊज मिळालेला आहे. याचं फॅब्रिक म्हणाल तर खूप चांगल्या क्वालिटीचा आहे, अगदी लो क्वालिटीचं सुद्धा नाही आहे, टिकाऊ आहे. आणि मेन म्हणजे पॅड आहे त्याला पुढे लावलेले, बॅक साईडने हुक आहेत आता ट्रेंडिंगनुसार. आणि मागे बघा नॉट सुद्धा आहे, तर मागे नॉट आहे. आणि त्याचबरोबर बघा मेन म्हणजे पॅड लावलेले आहेत, तर खूप छान आहेत हे ब्लाऊज, अगदी रिझनेबल रेटमध्ये मिळून जातात. आणि टू हंड्रेड रुपीजला मला एक ब्लाऊज मिळालेला आहे. तर आता हा पर्पल कलरचा आता तुम्हाला मी दाखवते बघा, तर ह्या साडीवर सुद्धा मॅच होतोय बघा. तर ही ऑरेंज कलरची साडी आहे आणि याचा पदर आहे तो पर्पल कलरचा आहे, तर काठावर असा मॅच होतो, पूर्ण परफेक्ट मॅच होतो. तर ह्या साडीवर सुद्धा मी घालते. त्याचबरोबर बघा आता ही रेड कलरची साडी आहे, तर हिचे काठ सुद्धा बघा पर्पल कलरचे आहे. म्हणजे एक ब्लाऊज चार ते पाच साड्यांवर मी घालू शकते. म्हणजे साडीतला ब्लाऊज नाही शिवला तरी चालेल, तिथे शिलाई पण वाचते, प्लस फॅशन पण होते आणि ट्रेंडिंगनुसार बघा लुक पण खूप छान दिसतो, अगदी अट्रॅक्टिव्ह वाटतो. तर असा हा रेडीमेड ब्लाऊजचा आपल्याला फायदा होतो. तर आता ही पिंक कलरची साडी आहे, तर याचे काठ पण तुम्ही बघू शकताय बघा, अगदी पर्पल कलरचे सेम आहेत. म्हणजे मोस्टली साड्यांचे काठ पर्पल, ग्रीन, रेड असेच काठ असतात. तर असे जर ब्लाऊज घेऊन ठेवले रेडीमेड तर आपण बऱ्याच साड्यांना ते घालू शकतो. तर असे हे रेडीमेड ब्लाऊज मी सिलेक्टेड असे घेऊन ठेवलेत आणि ते भरपूर साड्यांवर मॅच होतात. म्हणजे साडीतला ब्लाऊज जरी नाही शिवला तरी चालून जातं. आता त्याचबरोबर बघा हे रेडीमेड ब्लाऊज मी असाच एक ब्लॅक कलरचा सुद्धा घेतला, तर याला स्लीव्ज आहेत आणि हा सुद्धा मला टू फिफ्टीला मिळालेला आहे. तर हे बघा, आणि खूप ट्रेंडिंगनुसार याच्या डिझाईन वगैरे स्लीव्हचे हे डिझाईन फॅशन केलेली आहे, पॅड लावलेले आहेत बघा. आणि त्याच बरोबर प्रिन्सेस ब्लाऊज आहे.
मागे नॉट वगैरे मिळते, भेटते बघा लावलेली. तर खूप छान असे ब्लाऊज हे two hundred, two fifty, three hundred घेईल तसे मिळतात, फ्री साईज असते. तर तसंच मी एक स्लीवलेस सुद्धा घेतलेला आहे बघा ब्लॅक कलरचा, हा सुद्धा माझ्या चार ते पाच साड्यांवर मॅच होतो. तर रेडीमेड ब्लाऊज सुद्धा मी काही असे सिलेक्टेड कलर घेऊन ठेवले. तर आता हा बघा, हा पर्पल कलरचा आहे, तर याला किती लॉंग स्लीव्ज आहेत बघा. आणि हा बाहेर शिवायला गेलो तर आपल्याला बघा चाळीस ते पन्नास रुपयाचा आपल्याला अस्तर फॅब्रिक घ्यावा लागतं, त्याचबरोबर पीस असतो आणि आपण फॅशन सांगू समोरच्याला तशी आपल्याला शिलाई द्यावी लागते. तर आता बघा याचा पण छान असा गळा आहे, डीप गळा आहे, बॅक साईडने हुक आहेत आणि फ्रंट साईडने बघा पॅड लावलेले आहेत. तर खूप सुंदर असा तर हा स्किन कलरचा ब्लाऊज आहे बघा आणि याचे पण लॉंग स्लीव्ज आहेत, तर खूप छान दिसतो. हा सुद्धा चार ते पाच साड्यांवर मॅच होतोय. खाली स्लीव्जला इथे मण्यांची लेस लावलेली आहे आणि प्रिन्सेस शिवलेला आहे. तसेच बघा आणि मा पाठीमागे लटकन आहे. तर याचा गळ्याची डिझाईन तुम्ही बघू शकताय, असा सर्कलमध्ये आणि छान असा वरती लटकन वगैरे लावलेला आहे. तर असा हा ब्लाऊज आहे. तर हा पण चार ते पाच साड्यांवर मॅच होतो. त्याचबरोबर बघा हा हा पण ब्लाऊज खूप सुंदर आहे बघा. तर हा रेडीमेड घेतलेला आहे आणि खूप छान दिसतोय बघा. तर हा पार्टीवेअर साड्यांवर सुद्धा माझ्या तीन ते चार साड्यांवर मॅच होतो. आणि आपण कॉन्ट्रास्ट मध्ये जेवढं घालू ना, म्हणजे साडीवर ब्लाऊज कॉन्ट्रास्ट कलर मध्ये जेवढे आपण वेअर करू ना, खूप सुंदर दिसतं लुक. आणि पाठीमागे सुद्धा बघा नॉट वगैरे आहे, पुढे पॅड लावलेले आहेत. त्याचबरोबर असा गळा पण खूप छान आहे त्याचा, बॅक साईडने पण आणि फ्रंट साईडने सुद्धा खूप सुंदर गळा आहे. तर असा ब्लाऊज आपल्या प्रत्येक लेडीजकडे असायला हवा. असा पार्टीवेअर साड्यांवर खूप छान दिसतात. आणि पुढे असे छान मस्त हे बघा असं आरशी वगैरे लावलेली आहे. तर हा रेडीमेड ब्लाऊज आहे आणि हा फक्त मला बघा थ्री फिफ्टीला पडलेला आहे, थ्री फिफ्टी रुपीजला. तर अगदी परवडणारे आपल्याला रेडीमेड ब्लाऊज मिळतात, अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळून जातील आणि खूप म्हणजे फ्री साईज असते, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही फिटिंग करू शकता. तर याला सुद्धा बॅक साईडने लटकन आहे, नॉट आहेत बघा आणि याचे पण लॉंग स्लीव्ज आहेत. तर हा सुद्धा माझ्या दोन साड्यांवर मॅच होतोय आणि खूप सुंदर कलर आहे.
आणि सिलेक्टेड कलर म्हणजे जांभळा colour, white colour, black colour, red colour हे मोस्टली सगळ्या साड्यांवर मॅच होतात. कॉन्ट्रास्टमध्ये प्लेन साडीवर सुद्धा तुम्ही हा ब्लाऊज वेअर करू शकता. तर असे हे रेडीमेड ब्लाऊज घेतलेले आहेत मी. आणि आता मी तुम्हाला माझे शिवलेले, मी स्वतः शिवलेले दाखवते. तर मी माझे स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवते. तर हे बघा, ही डिझाईन मी केलेली आहे आणि हा मी म्हणजे काठपदर साडीवर मी स्वतः शिवलेला आहे. तर ह्या डिझाईन तुम्ही अशा बघा बघू शकता, हे बघा. तर कदाचित तुम्हाला पण आवडेलच. आणि मेन म्हणजे एका साईडने लेस लावली आणि एका साईडने नाही, म्हणजे आपला पदराखाली हा भाग जातो. तर हे बघा, एका साईडने मी लेस लावलेली आहे, म्हणजे अगदी हे छान अशी त्याची काठाची डिझाईन केलेली आहे मी. तर हे बघा, त्याचबरोबर हा बघा, आता हा मोरपंखी कलरचा ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर याचा पण बॅक साईडने हुक आहेत आणि हे बघा असा गळा आहे. तर हा पण रेडीमेड मी घेतलेला आहे. तर फक्त टू हंड्रेड रुपीजला मिळालेला आहे मला. तर टू हंड्रेड रुपीजला स्लीवलेस आणि स्लीव्ज असलेला टू फिफ्टी किंवा थ्री हंड्रेड रुपीजला तुम्हाला मिळेल. आणि स्लीव्ज पण असतात आतमध्ये, तुम्ही स्लीव्ज पण लावू शकता किंवा स्लीवलेस पण ठेवू शकता. त्याचबरोबर आता हा ब्लाऊज तर मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. तर हा बघा, मला पण थ्री हंड्रेड रुपीजला मिळाला आहे आणि मी त्याला बघा लेस लावलेली आहे. तर खूप छान. आणि प्रत्येक म्हणजे पैठणीचे पैठणी साडी जे असतात तर त्याचे बघा काठ mostly green colour, purple, red कलरचे असतात. तर त्यावर तुम्ही असे सिलेक्टेड ब्लाऊज घेऊ शकता वर्कवाले. आणि ही लेस बघा कॉस्मेटिक शॉपमध्ये तुम्हाला नाईंटी रुपीज मीटर सहज मिळेल. तर ही एक मीटर पुरेशी होते, म्हणजे स्लीव्जला लावून उरते. आणि मी बघा ही बॅक साईडने सुद्धा लावलेली आहे, तर खूप छान दिसतोय बघा. आणि आता सध्या असं ट्रेंडिंग आहे तर असं ब्रायडल वर्कवाले ब्लाऊजचं, तर हे असं तुम्ही ब्लाऊज रेडीमेड आणला आणि त्याला अशी लेस लावली, घरच्या घरी सुद्धा लावता येते. मशीन असेल तर मशीनवर लावू शकता किंवा घरी सुद्धा तुम्ही असे सुती आपल्या कॉटनच्या धाग्याने त्याला टाके घेऊन ही लेस तुम्ही स्लीव्हजला लावू शकता. तर खूप छान लुक दिसतो, अगदी बघा ब्रायडल ब्लाऊज वाटतोय. तर असा एक ब्लाऊज आपल्या गृहिणींकडे असायलाच हवा की जेणेकरून तुम्ही प्रत्येक काठपदर साडीच्या काठानुसार तुम्ही तो वेअर करू शकाल, म्हणजे शिवायची पण गरज पडणार नाही. असे selected purple colour, red colour, green colour असे हे सिलेक्टेड कलर तुम्ही घेऊन ठेवले आणि त्याला लेस लावली तर खूप सुंदर ब्लाऊज तयार होतो. तर हा मी रेडीमेड घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला दाखवलाच. तर आता हा मी स्वतः शिवलेला आहे बघा. तर याला सुद्धा मी बघा मागे नॉट वगैरे लावलेली आहे, त्याचबरोबर प्रिन्सेस गळा शिवलेला आहे आणि लॉंग स्लीव्ज आहेत बघा.
तर खूप छान दिसतात असे हे सिंपल डिझाईन सुद्धा शिवलेले. तर मी स्वतः शिवते माझे स्वतःचे ब्लाऊज. आता त्याचबरोबर हा सुद्धा बघा मी शिवलेला आहे. तर याचा बॅक साईडचा गळा असा शिवलेला आहे बघा आणि मध्ये असं त्याला छान एक लटकन लावलेलं आहे. आणि त्याचबरोबर बघा इथे मी पण स्लीव्हजला लॉंग स्लीव्ह शिवून त्याला पण मी इथे लेस लावलेली आहे. तशीच ग्रे कलरची लेस आणली आणि त्याला लावलेली आहे स्लीव्हजला. तर खूप छान दिसतो हा सुद्धा ब्लाऊज आणि साडीचा लुकच बदलून जातो. आता त्यानंतर बघा ही डिझाईन मी स्वतः शिवलेली आहे आणि खूप सुंदर दिसते बघा कलर कॉम्बिनेशन. आणि मी बघा काठाचे असं डिझाईन केलेले आहे गळ्याला आणि त्याचबरोबर स्लीव्ज असे छोटे ठेवलेले आहेत. तर हे स्वतः मी शिवलेले आहेत. आता नेक्स्ट डिझाईन बघा तुम्ही बघू शकताय. तर ही सुद्धा मी शिवलेली आहे. मध्ये काठ असे लावलेत आणि त्याची अशी डिझाईन केलेली आहे, लेस वगैरे लावलेली आहे. तर हे लॉंग स्लीव्ज मी ठेवलेले आहे त्याचे आणि याचा पण राऊंड शेपमध्ये गळा घेतलेला आहे बघा. आणि कधी कधी सिंपल पण छान वाटतात. तसेच हा सुद्धा मी शिवलेला आहे बघा. आणि याला मी फ्रिल लावलेली आहे आणि ही पण पैठणी वरचा साडीवरचा ब्लाऊज आहे. तर हा पण मी स्वतः शिवला आहे. याची डिझाईन काठाची अशी केलेली आहे. बॅक साईडने लॉंग स्लीव्ज ठेवलेले आहे, तशीच खाली अशी फ्रिल लावलेली आहे. तर हा पण खूप छान दिसतो साडीवर, पैठणीवर. तर असे हे सिलेक्टेड आपण कलर घेतले आणि त्याला छान असं लटकन वगैरे लावलं ना तरी खा छान दिसतात. तसेच हा पण माझ्या कॉटनच्या साडीवरचा ब्लाऊज आहे. याची डिझाईन तुम्ही बघू शकताय बघा. तर याला असे खाली मी बघा दोन असे हे लावलेले आहेत, बेल्टसारखं डिझाईन केली आणि सिंपल असा स्क्वेअर गळा शिवलेला आहे. लॉंग स्लीव्ज ठेवलेले आहेत. कधी कधी कॉटनच्या साडीवर लॉंग स्लीव्ज पण खूप छान डिसेंट वाटतात. तर ही सुद्धा एक कॉटनची साडी आहे रेड कलरची आणि याची डिझाईन मी अशी केलेली आहे. तर याचे पण लॉंग स्लीव्ज आहेत. तर हे बघा, तर हा सुद्धा मी शिवलेला आहे बघा. तर याला छान असं मध्ये पॅच लावलाय आणि छान असा थोडा पानगळा घेतलेला आहे. याचे पण लॉंग स्लीव्ज ठेवलेत, लेस लावलेली आहे, खूप सुंदर कलर आहे. आणि हा सुद्धा असा बघा कुठल्याही साडीवर तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये वेअर करू शकता.
तर आपल्या लेडीजकडे साड्यांचं कलेक्शन भरपूर प्रमाणात असतं आणि ब्लाऊज असे सिलेक्टेड आपण ठेवले तर कुठल्याही साडीवर घालू शकतो. तर त्यानंतर बघा हा सुद्धा मी सिंपल असा गळा शिवलेला आहे. अगदी स्क्वेअर थोडा राऊंड शेपमध्ये घेतला आहे, स्लीवलेस शिवलेला आहे आणि जी लेस आहे साडीची तर ती मी इथे स्लीव्जला लावलेली आहे. तर तुम्ही फोटोमध्ये साईडला बघू शकताय की खूप छान असा लुक वाटतो. तर अशा सुद्धा तुम्ही डिझाईन पुढे मी असा बघा थोडासा वेगळा घेतलेला आहे गळ्याचा शेप आणि प्रिन्सेस शिवला आहे. तर जरी पॅड नाही लावले तरी आतून पॅडेड ब्रा घातली तरी खूप छान दिसतो ब्लाऊज आणि साडीचा लुक पण. तर असे हे मी ब्लाऊज स्वतः शिवलेत आणि हा पण सिंपल गोल गळा शिवलेला आहे. त्याचबरोबर आता बघा ही सुद्धा माझी बघा साडी जी आहे तर तिचे जे स्लीव्जला मागे डिझाईन होती तर मी ते शॉर्ट स्लीव्ज शिवून काट लावलेले आहेत आणि बॅक साईडने असा गळा घेतलेला आहे. तर थोडा सर्कलमध्ये आहे पण डिझाईन मी अशी केलेली आहे, म्हणजे जी स्लीव्ज लॉंग स्लीव्हची डिझाईन होती ती मी बॅक साईडने अशी लावलेली आहे. तर प्रिन्सेस आहे, विदाऊट पॅडचा आहे. तर हे स्वतः मी ब्लाऊज शिवलेले आहेत, तर याच्या डिझाईन तुम्ही बघू शकता हे बघा. तर हा सुद्धा मी असा बोट शेपमध्ये शिवलेला आहे आणि बॅक साईडने अशी डिझाईन केलेली आहे, लॉंग स्लीव शिवलेले आहे. तर हे बघा आणि पुढे असा फ्रंट साईडने बोटनेक गळा शिवलेला आहे. तो खूप सुंदर लुक वाटतो ह्या साडीवर आणि तुम्ही साईडला फोटोही बघू शकता, तर खूप छान घातल्यावर वाटतो. आणि छोटेसे बघा असे पिंक कलरची साडी आहे त्यामुळे मी असे काठ लावलेले आहेत. तर अशा ह्या आयडिया आपल्याला येतात आपण समोरच्याचं पाहिल्यानंतर, तर अशा ह्या तुम्ही डिझाईन किंवा ह्या अशा आयडिया तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर आता हा सुद्धा बघा मी स्वतःच शिवलेला आहे, मागे लटकन वगैरे लावलंय आणि थोडासा राऊंड शेपमध्ये शिवलेला आहे. तर साईडला बघा मी लेस लावली आहे स्लीव्जला, तर लेस लावल्याने पण खूप छान लुक ब्लाऊजचा बदलून जातो. तर सिंपल असा शिवलेला आहे आणि तुम्ही जरी बघा ब्लाऊज असं लेस आणून घरी सुद्धा ब्लाऊजला लावू शकता. त्याचबरोबर हा सुद्धा बघा खूप सुंदर गळा आहे आणि ही खण साडी आहे तर याचा मी डीप गळा घेतलेला आहे. मध्ये बघा असं छान इथे एक बटन लावलेलं आहे डायमंडचं आणि खणा खण साडीवरचा ब्लाऊज आहे माझा हा. तर स्लीव्ज याला बघा लॉंग स्लीव्ह शिवून फ्रील लावलेले आहे आणि नेक्स्ट डिझाईन अशी आहे.
तर आता नेक्स्ट डिझाईन बघा, मी अशी शिवलेली आहे आणि काठाची अशी बघा डिझाईन केलेली आहे, मध्ये बटन लावले, लॉंग स्लीव्ज ठेवलेले आहेत. तर अशी ही डिझाईन मी केलेली आहे आणि ही पण काठपदर साडीवरचा ब्लाऊज आहे. तर हे सगळे मी ब्लाऊज शिवले, तर मी तुम्हाला शिवलेले ब्लाऊज आणि रेडीमेड ब्लाऊज दाखवलेले आहेत. तर तुम्हाला आता कळालंच असेल की कोणते ब्लाऊज आपण म्हणजे नेमकं ब्ला साडीतला, तर तुम्ही साडीतला ब्लाऊज शिवा, परंतु जेव्हा काठपदर साडी असते किंवा पैठणी असते तर त्यावर तुम्ही जर असे सिलेक्टेड कलरचे ब्लाऊज जर घेतले तर खूप छान आपल्याला म्हणजे घालता येतात आणि लुक पण खूप छान दिसतो. तर रेडीमेड ब्लाऊजचं म्हणजे आता तुम्हाला कळालं असेल की रेडीमेड ब्लाऊज घ्यावेत की नाही, तर मी तर म्हणेल रेडीमेड ब्लाऊजच घ्या, कारण काय होतं, एक ब्लाऊज तुम्ही खूप साड्यांवर घालू शकता आणि प्लस त्याचं फॅब्रिक वगैरे चांगलं असतं, टिकाऊ असतं आणि फ्री साईज असते, शिवाय फॅन्सी असतात आणि आपलं लुक पण छान अट्रॅक्टिव्ह असा दिसून येतो. तर रेडीमेड ब्लाऊज पण परवडतात. तसेच शिलाई बघा, आता तुम्ही बघताय की शिलाईला साध्यातला साधा ब्लाऊज शिवला तर दोनशे ते तीनशे रुपये, कमीत कमी तीनशे रुपये शिलाई द्यावी लागते. आणि जर डिझाईन वगैरे थोडंफार नॉट वगैरे लटकन सांगितले तर आणखीन चारशे पाचशेपर्यंत शिलाई जाते. तर तुम्ही जर आता हे असे मग तीनशे रुपयात काय वाईट आहे, असा हा तीनशे रुपयाला ब्लाऊज घेतला, लेस आणून सेपरेट तुम्ही अशी लावली तर तुमचे तिथे पैसे वाचतात आणि प्लस फॅशन पण होती, ट्रेंडिंगनुसार घालता येतं आपल्याला आणि लुक पण खूप छान दिसतो. तर मी तर म्हणे रेडीमेडच ब्लाऊज घ्या. अगदी साध्या कॉटनच्या साड्यांवर सुद्धा सिलेक्टेड ब्लाऊज आपण व्हाईट ब्लॅक असं घेतला, कॉन्ट्रास्टमध्ये घातला तरी लुक खूप छान दिसतो आणि परवडतं पण, मेन म्हणजे परवडणारा आहे रेडीमेड ब्लाऊज. तर आता मी माझा व्हिडिओ इथेच एंड करते. कसं वाटलं माझं ब्लाऊज कलेक्शन हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ज्या मी डिझाईन दाखवल्या त्या कदाचित तुम्हाला फायद्याच्या ठरू शकतात. आवडल्या तर तुम्ही नक्की ट्राय करा, शिवा आणि रेडीमेड ब्लाऊज घ्या. छान छान तुम्ही साड्यांवर ते वेअर करू शकता. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.